जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडकीकरांचे मानाचे हिंद केसरी मैदान पार पडत आहे आणि या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये टॉपच्या लढती पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, कोणकोणते नंदी या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गट क्रमांक 1 ते 32मध्ये कोणकोणते नामवंत नंदी गटपास झाले आहेत ते आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, गट क्रमांक 1मधून शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या आणि दहीगावकरांचा पाखऱ्या यांची गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 2मधून बावधनकरांचा लक्षा आणि मुळशीकरांचा पिस्तूल यांची गाडी देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 5मधून नातेपुतेकरांचा सचिन आणि लक्षा यांची गाडी देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 6मधून सोनाई गार्डनकरांचा चंदर आणि चंदर यांची गाडी देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 8मधून आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर 1001 आणि शाकीरभाई यांचा चिमण्या यांची गाडी देखील गट क्रमांक 8मध्ये गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 9मध्ये सोन्या 2211 आणि शिरवडेकरांचा निशान यांची गाडी देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 11मधून घोटकरांचा सर्जा आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या यांची गाडी देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 12मधून साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि संभाजीनगरकरांचा हरण्या यांची गाडी देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 13मधून मोहिल शेठ डुमा यांचा घरचा साज म्हणजेच बकासूर आणि महाराज यांची गाडी देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक 14मधून बादल आणि बादशाह यांची गाडी देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक 14मध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि मानगरचं वादळ यांचा पराभव झाला होता. गट क्रमांक 16मधून वडकीकरांचा बैजा आणि बुलढाण्याचा रुद्रा यांची गाडी देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 20मधून सासवडकरांचा बादल आणि समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई यांची गाडी देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 24मधून शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन यांची गाडी देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 25मधून घोटावडे मुळशीकरांचा पिस्टन आणि वडकीचा हरण्या यांची गाडी देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 26मधून वाईकरांचा रायफल 8181 आणि नाशिककरांचा विराट यांची गाडी देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 28मधून मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांचा भुंगा आणि शंभू यांची गाडी देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 32मधून संघर्ष योद्धा म्हणून ओळखला जाणारा रुस्तमे हिंद केसरी मैब्या आणि वडकीकरांचा सर्जा यांची गाडी देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.